आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी पार पडली. जिल्हा परिषदेची आरक्षण सोडत जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे तर पंचायत समिती गणाचे आरक्षण सोडत कोपरगाव तहसील कार्यालयाच्या सभागृहात उपजिल्हाधिकारी सायली सोळंके आणि तहसीलदार महेश सावंत यांच्या उपस्थितीत पारदर्शक पद्धतीने जाहीर करण्यात आली. या सोडतीत जिल्हा परिषद पाच गट तसेच कोपरगाव तालुक्यातील पंचायत समिती दहा गणांचे आरक्षण काढण्यात आले. महिला, अनुसूचित जाती जमाती तसेच इतर मागासवर्गीय घटकांसाठी राखीव जागांची घोषणा करण्यात आली असून या आरक्षण सोडतीनंतर राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे. सोडतीचा कार्यक्रम तहसील कार्यालयातील सभागृहात संपन्न झाला. यावेळी प्रशासकीय अधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. सर्व आरक्षण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पडल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. आता या सोडतीनंतर संभाव्य उमेदवारांच्या चर्चांना वेग आला असून तालुक्यातील राजकीय समीकरणे कशी बदलतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यामध्ये तालुक्यातील गणांचे आरक्षण पुढीलप्रमाणे: वारी अनुसूचित जाती, धामोरी अनुसूचित जमाती, ब्राह्मणगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, करंजी नागरिकांचा मागास प्रवर्ग, सुरेगाव सर्वसाधारण महिला, संवत्सर सर्वसाधारण, शिंगणापूर सर्वसाधारण महिला, कोळपेवाडी सर्वसाधारण महिला, चांदेकसारे सर्वसाधारण, पोहेगाव सर्वसाधारण महिला. जिल्हा परिषद गटाचे आरक्षण पुढीलप्रमाणे: सुरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणगाव सर्वसाधारण महिला किंवा पुरुष, संवत्सर सर्वसाधारण महिला किंवा पुरुष, शिंगणापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पोहेगाव सर्वसाधारण महिला अशाप्रमाणे आरक्षण जाहीर झाले असून अधिक माहिती तहसीलदार महेश सावंत यांनी दिली आहे.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पंचायत समिती कोपरगावच्या गणाच्या जागांसाठी आरक्षणाची सोडत आज या अ, कोपरगाव तहसील कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर सभागृहात सर्व लोकप्रतिनिधी, उपस्थित पक्षाचे प्रतिनिधी आणि मीडियाचे प्रतिनिधी यांच्यासमोर काढण्यात आलेली आहे. त्यानुसार एकतीस सुरेगाव हा गण जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. बत्तीस धामोरी जो आहे तो अनुसूचित जमातीसाठी आरक्षित राहिलेला आहे. तेहतीस ब्राह्मणगाव गण आहे तो नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठीचा आहे. चौतीस करंजी बुद्रुक हा गण नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आहे. पस्तीस वारी हा गण अनुसूचित जातीसाठीचा आहे. छत्तीस संवत्सर हा गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. सदोतीस शिंगणापूर हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. अडतीस कोळपेवाडी हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. एकोणचाळीस चांदे कसारे हा गण सर्वसाधारणसाठी आहे आणि चाळीस पोहेगाव बुद्रुक हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित राहिलेला आहे. अशा प्रकारे एकूण दहा गण जे आहेत कोपरगाव पंचायत समितीच्या अंतर्गत, या दहा गणातील अ, एक अनुसूचित जातीसाठी, एक अनुसूचित जमातीसाठी, एक अनुसू एक अ, नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी, एक नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी आणि दो चार गण सर्वसाधारण महिलांसाठी आणि दोन गण हे सर्वसाधारणसाठी किंवा अनारक्षित अशा प्रकारे आरक्षण आज रोजी निघालेलं आहे.
या आरक्षण प्रक्रियेमध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार अ, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन श्रीमती अ, सायली सोळंके मॅडम या उपस्थित राहिल्या. त्यांनी या ठिकाणी आरक्षण प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच सर्व मीडियाचे प्रतिनिधी, सर्व लोकप्रतिनिधी हे देखील उपस्थित राहून शांततेत आरक्षण प्रक्रिया आपली पार पडलेली आहे. यामध्ये हरकतीसाठी वेळ जो आहे, जो आयोगाने कार्यक्रम दिलेला आहे, त्याच्यानुसार चौदा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये ज्यांना हरकत घ्यायची असेल त्यांनी हरकत मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात सबमिट करायची.